नमस्ते बहिणीनो, भावानो, नमस्ते. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी ह्याच्यासाठी व्हिडिओ करत होते मित्रांनो, माझ्यासोबत सत्य घटना घडलेली आहे. माझ्यासोबत एवढी भयानक घटना की ती मी कधीच विसरू शकत नाही. ते मला तुमच्या संग शेअर करावं वाटलं, तुमच्या संग बोलावं वाटलं, म्हणून मी व्हिडिओ काढला आज. मग कसं काय मित्रांनो, एकादस आहे आज, फराळ फिराळ झाला का नाही? विठू माऊली तुम्हाला सुखी समाधानाने ठेवो, ही माझी विठू माऊली कडे प्रार्थना आहे. तुम्ही सगळे सुखात आनंदात राहा. तुम्हाला भरभराटीचे, आनंदाचे, सुखसमृद्धीचे, ऐश्वर्याचे दिवस येऊ द्या. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. ऐकल्यानंतर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बरं का मित्रांनो, माझं म्हणजे आम्ही ना लग्न म्हणजे लग्न झालं होतं माझं आणि आमच्या सासूनं काय केलं होतं की म्हणजे म्हणली ह्यांच्यासोबत राहायचं नाही म्हणली ड्युटीला, ड्युटीच्या ठिकाणी जिथं ड्युटी आहे तिथं ह्यांच्यासोबत राहायचं नाही म्हणली आणि मला गावाकडं घेऊन गेली. गावाकडं घेऊन गेल्यावर मग काय झालं, ह्यांनी येणं जाणं करायचे, येणं जाणं, ह्यांनी येणं जाणं करत होते. गव्हर्मेंट ड्युटीला होते ना, येणं जाणं करायचे. मग मी सासू सासऱ्याजवळ, आमच्या सासूबाईंनी माहेरी घर बांधलं होतं तिच्या, म्हणजे ह्यांच्या आजोळी राहायला घर बांधलं होतं माझ्या सासूनी. मग दररोज म्हणजे मी तिथं राहायची आणि ह्यांनी रोज आठवड्याला म्हणजे आठवड्याला यायचे गावाकडं ड्युटी करून. कधी कधी तर मग 2 दिवसाला 3 दिवसालाच यायचे. लहान लेकरं आहेत, बायको आहे म्हणून, आई वडील आहेत, भाऊ आहे, अशी लय फॅमिली होती. आणि आमचं घर होतं पत्र्याचं. पत्र्याचं म्हणजे मागं 10-12 पत्रे, पुढं 10-12 पत्रे ना असं छपरासारखं होतं घर आमचं. मग तिथंच म्हणजे आम्ही तिथंच राहिलो की बरेच वर्ष राहिलो तिथं. मग काय 1993चा भूकंप झाला होता त्यावेळेस. मग भूकंप झाल्यावर मग काय झालं म्हणजे सगळे बाहेर झोपायचे. आमचे सासू सासरे, नणंद होती, नणंद म्हणजे नणंद लग्नाची, पण 2-3 लेकरं घेऊन जास्तीत जास्त आमच्याकडंच राहायची. आणि परत सासूचं माहेर म्हणल्यामुळं सासूचे आईवडील, भाऊ तिथं कंटिन्यू असायचे, खूप फॅमिली असायची. मग काय केलं ते की म्हणजे सगळे बाहेर झोपले. बाहेर झोपल्यावर मग हे काय म्हणले, लहान लहान लेकरं आहेत बाहेर नको झोपू, आपण मध्येच झोपू म्हणले. मग आम्ही काय केलं पुढचं की आता पुढं किचन असते आणि बाहेर पाठीमागलच्या जी रूम काढलेली असती त्या रूमामध्ये आमचं एक म्हणजे बेड होतं. बेड म्हणजे कसं असं लाकडाचं पलंग केल्यासारखं आणि त्याच्यावर फळ्या होत्या आणि त्याच्यावर गादी होती. मग तिथं आमचं ते नेहमीचंच झोपायचं बेडरूम होतं. मग मला मोठी मुलगी माझी 1-2 वर्षाची असेल, म्हणजे 2-1.5 वर्षाची असेल. मग ती गादी वल्ली करते म्हणून मी काय करायचं, तिला खाली झोपवायचं. हां, मी पण खालीच असायची. मग खाली मग कधी कधी खालीच असायची मी. माझी पाठ दुखती म्हणून मी वरी झोपायला गेले. म्हणलं झोपली हिची झोपू द्या म्हणलं, झोप झाली की फ्रेश होईल. मग रात आम्ही झोपलो. आम्ही झोपल्यानंतर मग 3 वाजले न कसं असतं खेड्यामध्ये लाईट जाते कधी बिन, तर नव्हतीच आमच्याकडं लाईट नव्हतीच. मग आम्ही काय करायचं, ती मोठ्या मोठ्या समया असतात ना एवढ्याला, त्याच्यामध्ये तेल ओतून वात लावून मधी याच्यावर ठेवायचं, असं ते लाकडाचं कपाट असतं ना त्याच्यावर ठेवायचं. मग काय झालं बघा मी बहिणीनं, 3 वाजले होते. 3 वाजल्यानंतर मग मला म्हणजे खडखड त्या ह्याच्यावर पावडरचा डब्बा होता त्या कपाटावर लाकडाच्या छोट्या, ती पडला खाली. पडल्यावर मला वाटलं लेकराच्या अंगावर पडला काय की, पण पडला नाही ती लेकराच्या अंगावर. मग मी उठले आणि बघत होते. तुम्हाला सांगते काय झालं माहिती का, ती समय असती वात असती ना अशी असती ना, तुम्हाला सांगते साप, एवढा मोठा साप, तुम्हाला सांगते एवढा एवढा तर फणा असेल त्याचा असा एवढा. मग मी बघितले त्या सापाकडं. सापाकडं बघितल्यानंतर काय झालं, मला बोलताच येईना, काहीच बोलता येईना. मी मी काय केलं म्हणजे म्हणलं मी काय म्हणते ह्यांना उठवायला आवाजच येईना तोंडातून. मी काय म्हणते ह्यांना स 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 स, माझा आवाज कोण ऐकते, कुणीच ऐकना. मग मी लय वेळची तशीच. आणि ती ती काय ते साप कसा होता माहिती का, असं फणा काढून ती दिवा असते का आरतीतला दिवा, ती असं डुलत होतं, ती असं ती दिवा जसं डुलायचं तसं ती असं डुलायचं आणि माझं चालूच तोंड. मग मी ना काय माझा हातच उचला ना त्यांच्यापर्यंत जायला, म्हणजे अवसानच गळून गेलतं. मग मी मी काय केलं, त्यांना कसं कसं असं हे करून उठवलं ह्यांनी. मग ती मी सस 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 म्हणत बघते ना, म्हणजे करत होते ना, हे काय केलं तर उठले तर नीट नीट निघाले तर बाहेर रोडवर. आणि बाकीचे मग गाढ झोपलेले ना ह्यांनी वरडत पळा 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 पळा. ह्यांना काय सगळ्याला काय वाटलं भूकंप झाला काय की, सगळेच पळू लागले तर मी लेकरू मधी. मग आमची सासू म्हणते तिनं कुठं आहे, तर ती म्हणते मधी. आणि तिला कशाला ठेवलंस, लेकरू कुठं आहे, तर ती मधीच आहे. मग आमची सासू आली, मला काहीच बोलता येईना, मी म्हणजे साप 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 काहीच म्हणजे म्हणताच येईना मला काहीच. मग तसंच मी असं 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 हालत तिथं पलंगावर, मला चलायला पण येत नव्हतं. मग आमच्या सासूनं काय केलं, ही बोलच ना कशी, मग ठपकन आणले माझ्या डोक्यात. मी म्हणते आत्याबाई साप कुठं आहे? सासूनं लगेच लेकरू पोरगी घेतली, मी मधीच आणि ती बी गेली रोडवर. मग गेल्यानंतर मग आले बरं का मधी सगळेजणं, हळू हळू हळूहळू येऊन बॅटरीनं बघत होते. मग बॅटरीनं म्हणजे लय लांब असा एवढा मोठा लांब साप होता ते. मग लय मोठा काळा नाग होता. मग रात्री आमचा सासरा म्हणे सगळा राडा काढा, घर सुराखं बुजवा. म्हणलं मामा सुराखं पण नाही तर काही आणि राडा पण नाही म्हणलं काही, ती पेटी उचला म्हणलं. ते म्हणले नको म्हणले तिला काय. मग सगळे बाहेरच झोपलो आम्ही. मग दुसऱ्या दिवशी सासूबाई काय म्हणते माहिती आहे का, आणि गेला असल आणि कशाला थांबल म्हणे घरात, असं तसं तसं 2-4 दिवस तसंच काढलं आम्ही. आणि साप तर घरात. आणि मग घरात म्हणजे सगळे विसरून गेलो. मग 3-4 दिवस झाल्यानंतर काय झालं, सासूबाई काय म्हणल्या, ती आमच्याकडे एक पेटी होती असं काय काय ठेवलेली अशी पत्र्याची पेटी, आणि बाहेर आणून त्या सासूबाईनं राडा काढला होता ना, पलंगाखाली आणून ठेवली होती. आणि तिथंच माझे मालक बसले होते, माझा मिस्टर. त्या पलंगाखाली पेटी आणि पलंगाच्या वरी त्यांनी बसलेले. मग मी करत होते भाकरी. भाकरी करत असताना सासूबाई काय म्हणते, मी जरा जाऊन येते आणि जरा उकरी शोध म्हणे. म्हणलं ती उकरी मला माहीत नाही, ते खुरपं इळा काय असते ते आत्याबाई मला कळत नाही म्हणे, शेतात जायचं आहे असं तसं म्हणत होते. म्हणून ही म्हणले मला सुट्टी आहे म्हणे आज, आणि कुणी जे जायचंच नाही म्हणे शेतात. सासूबाई म्हणे मी एकटी जाते. मग सासूबाई आल्या अजून म्हणल्या तसं मी काढलेच नाही म्हणे, काढली का उकरी? म्हणलं नाही. मग ह्यांनी गेल्या तर पेटीच्या हात हात घालायला लागला की त्यांच्या हाताला ते साप. तेव्हा पण बापू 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 साप, म्हणजे त्यांनी त्यांना आम्ही बाप म्हणजे सासूबाई बापू म्हणायची ना त्यांना. मग साप बापू तेव्हा पण लुंगी गुंडाळून ढुंग बाहेर असं बाहेर पळाले जोरात. आणि मग आमची नणंद काय म्हणते माहिती आहे का, लुंगी कशाला गुंडाळू लागलास म्हणे, वाजव पुंगी म्हणे, ह्यांना साप दिसतो म्हणे. हां, मजाक केली बरं का थोडं. नाही गं म्हणे सासूबाई कशाला मजाक करते म्हणे असं. एवढा गोंधळ तुम्हाला सांगते, एवढा गोंधळ, सगळं गाव आलंय, लय मोठा साप आहे, लय मोठा साप आहे म्हणून बघायला. मग आल्यानंतर मग तुम्हाला सांगते, मला तर ना काही म्हणजे असं माझं, मी तर पहिलं बघतील ते त्याला, पुन्हा आणखी म्हणल्यानंतर कसं वाटेल सांगा तुम्ही. एवढं भयानक तुम्हाला सांगते, एवढं भयानक की मला ती आठवण आली ना, मला मी आजारी पडते. मग काय झालं, ती पेटी उचलली तिघा चौघांनी आणि आणली दारात बाहेर. बाहेर आणल्यानंतर मग उघडायचे आणि लय मोठं जनावर आहे, उघडायचे आणि लय मोठं जनावर आहे म्हणायचे. मग काय झालं माहिती का, आमची सासू एवढी क्रूर की बस तिनं काय केलं माहिती का, लोकांना सांगितली म्हणे लय मोठं आहे ना, असं विषारी आहे, तसं विषारी आहे. तुम्हाला सांगते, काय केलं, लोक असे दोन लोक आले, एवढ्याल्या मोठ्या मोठ्या कुऱ्हाडी घेऊन असे दोन लोक आले. मग दोन लोक आले, एवढी लय मोठी कुऱ्हाड होती बरं का. तुम्हाला सांगते, ती टोपण असं उघडलं उघडलं, तुम्हाला सांगते त्यांनी असा फणा काढला होता, असा फणा काढला. तुम्हाला सांगते ते एवढं सुंदर होतं, एवढं छान दिसत होतं, मलूल झालतं. म्हणजे ते म्हणत होतं ते शरण आलं तर मारू नका म्हणून. तुम्हाला सांगते त्यांनी कुऱ्हाडची घातली म्हणता, जी असा जी फणा जी तुटला, तुम्हाला सांगते बहिणीनो भावानो, ती फणा असते ना, फणा एवढा निघालेला, तुम्हाला सांगते असं उडत होता फटफट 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 ती फणा. तुम्हाला सांगते अक्षरशः मी कुठं म्हणजे कुठं गेले आणि कशी आहे ती मलाच कळत नव्हतं बघा. हां, म्हणजे सगळेच घाबरले आणि ती फणा म्हणलं, किती जण म्हणले मारू नका, दर्शन घ्या, सोडून द्या, असं नका करू, तसं नका करू. मारला ह्यांनी लोकांनी, आमच्या सासूबाईंनी, माझ्या नवऱ्यानं असं सांगितलं मारा म्हणून. तुम्हाला सांगते त्या सापाला काय केलं, नेऊन जाळलं, जाळलं का पुरलं की. तुम्हाला सांगते ती साप मेला तर खरं, सगळं झालं तर खरं. आमचं एवढं व्यवस्थित होतं, एवढं व्यवस्थित होतं, एवढं आमच्या मागं लागलं की सांगता सोयच नाही. एक झालं की एक, एक झालं की एक, एक झालं की एक. तुम्हाला सांगते बहिणींनो आणि भावांनो, कधी साप मारून बघा. तुम्हाला सांगते एवढं आमच्यासोबत घटना घडल्या तेव्हापासून. आणि तुम्हाला सांगते आता त्या घरी कुणीच राहत नाही, कुणीच राहिलं नाही, कुणीच राहत नाही. ते घर एवढं पड पड म्हणजे असं तिथं कुणीच जात नाही, त्या गावातले लोक पण जात नाही. तर तिथं एवढं भीसूर, एवढं भयानक, तिथं गेलं की काही ना काही घडतंच, काही ना काही घडतंच. आमच्यासोबत घडलं आणि आतापर्यंत घडलंय, घडतंय. तुम्हाला सांगते किती जण म्हणले सापाला तुम्ही साप मारायचा नव्हता. आणि खरंच भावांनो बहिणींनो, साप कधीच मारू नये. माझ्या अनुभवातून आम्ही भोगलंय, आमच्यासोबत किती किती काय काय ह्यांनी दोन वेळेस तेव्हापासून ना घरात त्या म्हणजे काही दिसायचं. ह्यांनी काय म्हणले, अगं मला एक बाई दिसते म्हणे, आणि ती बाई एवढी सुंदर आहे, तिच्या हिरव्या बांगड्या आणि एवढं मोठं कुंकू, एवढे मोठे दागिने म्हणे, अशी दिसती म्हणे मला. ती तसंच दिसायचं कुणाला बी, तसंच दिसायचं कुणाला बी त्या घरात. म्हणजे कोणीच टिकलं नाही तुम्हाला सांगते त्या घरामध्ये. आणि मग किती वर्ष झाला त्या गोष्टीला. आता भूकंप कधी झाला तुम्हाला सांगते, आमचे एवढे जवळचे कामं आलेले, ती कामं रुकायचे. मग आता लेकरांचे लग्न, आता काही काही आमच्या दिरांचे लेकरांचे लग्न रुकले तर कसे रुकलेत माहिती आहे का, की ते 28 28 30 30 वर्षाच्या मुलं झाले तर मी असं पूजा करून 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 माझ्या लेकरांचं मी भलं करून घेतलं बघा. म्हणजे मला ना असं मी पूजा करते ना जास्त, कुलस्वामिनी आमची कुळदैवत आहे तुळजाभवानी.
कुलस्वामिनी तुळजा भवानी येडाई आमचं आमचं कुलदैवत आहे ती. त्याची पूजा करते, स्वामीची करते, जप करते, सगळ्या गोष्टी मी करत असते. तुम्हाला सांगते कितीतरी आमच्यावर संकट आले. मग काय झालं माहिती आहे का, आत्ता एक 2-3 महिन्यापूर्वी आम्ही असंच चर्चा केली एका ब्राह्मणासोबत, असं झालं तसं झालं. त्यानं सांगितलंय की ते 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 तो तुम्ही जे मारलाय ना म्हणे ती साप, तर त्याची शांती करा म्हणे. त्यानं शांत नाही झालेला म्हणत, तुमच्या घराण्याला पूर्ण 7 पिढ्या शाप आहे म्हणे, आणि तुम्ही विनाकारण मारला, त्यानं फणा काढला होता तर कशाला मारायचा म्हणे तुम्ही ते साप. हां, तुमच्या पिढ्यानं पिढ्या काही ना काही तुम्हाला म्हणजे तुमचं तुम्ही आईवडिलांना केलेलं मुलाला भोगायचं येतं म्हणे, आईवडिलांनी केलेल्या चुका कर्म मुलावर येतंय म्हणे, तुम्ही आता पूजा करा म्हणे त्याची. मग तुम्हाला सांगते आता पूजा करायला बी जायला एवढी भीती वाटते मला की मला सांगता सोयच नाही, एवढी भीती वाटते ना आमच्यासोबत म्हणजे अशी घटना घडलेली आहे. एवढा फणा तुटून पुढं पडणं म्हणजे किती भयानक आहे बरं ती फणा. आणि ती फणा बी असा फडफड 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 उडत होता. तुम्हाला सांगते डोळे पण उघडे होते त्या फण्याचे, फणा तुटलेला फणा होता ना, तीच हालत होता जास्त, असं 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 उडत होतं ते फणा. हां, कशाला मित्रांनो असं करायचं सांगा तुम्ही, माझ्या सासूनं तरी माझ्या सासऱ्यानं तरी, हां, सोडून द्यायचं सोडून द्या म्हणत होतो. आणि तुम्हाला सांगते तेव्हापासून असे प्रॉब्लेम आणि असं भकास ती एरिया दिसते आमचा, कुणी जात नाही तिथं, एवढी डेंजर घटना आहे ती. असं अशा पद्धतीनं साप मारला. मग ते आता आम्ही ती चांदीचा नाग करायचा आहे आम्हाला, केलाय मी करून ठेवलाय, पण तिथं जाऊन आता पूजा करायचं. आमचं गाव बी लांब आहे, आमच्या नवऱ्याचे प्रमोशन असल्यामुळं इथं तिथं प्रमोशन हो, बदलीला जा, मुलं इथं लागले, मुलं तिथं शिकले म्हणजे सिटीला, असं सगळ्या गोष्टी आम्ही ती गावापासून दूर झालो. दूर झालं तर कधी मधी ना ती स्वप्न पडतंय, ती स्वप्नात तर जागा येते अशी, मग ती साप मारलेला येतंय. त्यावेळेस देवाचा जप करतो, दावा करतो, काय करणार मग आता. आता जाऊन तिकडं आम्हाला पूजा करायचं आहे. कधीच बहिणीनं भावानं तुम्ही कधी कुठं जरी दिसला ना साप, त्याचं दर्शन घ्या, त्याला मारू नका, त्याला सोडून द्या. ती साप काहीच करत नाही, काहीच करत नाही. मीही खोटं बोलत नाही किंवा मी थापा पण मारत नाही. मी माझ्यासोबत घडलेली घटना सांगते, सत्य घटना सांगते आणि शंभू शंकराची सांगते मी घटना. शंभू शंकराची सांगते मी घटना, असा प्रकार आमच्या घरात झालता म्हणून. हां, तेव्हापासून ना असं कितीतरी घटना घडत गेल्यात आमच्यासोबत, वाईट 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 वाईट. आणि सगळे तीच म्हणतात त्यांनी साप उगच मारला, साप उगच मारला म्हणून. हां, आणि तिथं ना गेलं ना एक ही दिसते ती म्हणजे बाई दिसते तिथं गेल्यावर, कुणी जर मुक्काम केला आमच्या घरी तिथं, एवढं भयानक पडलं नाही म्हणा, आहे तसंच शाबीत, पण भयानकच आहे सगळं तिथं काय पण. आणि तिथपर्यंत जायला पण भीती वाटते की काही जाताना होईल, काही येताना होईल म्हणून भीतीच वाटते आम्हाला. एवढा शाप त्या नागानं दिलाय.
तर माझं म्हणणं आहे, मी याच्यासाठी व्हिडिओ केला आहे की मला खूप बऱ्याच दिवसापासून तुम्हाला सांगावं वाटत होतं, बोलावं वाटत होतं, कुणाला तर शेअर करावं वाटत होतं. पहिल्या वेळेस मी कुणाला शेअर केलं नाही. मी आता टीव्हीवर तुम्हाला सांगितलेली आहे, म्हणजे याच्यावर व्हिडिओ फोनवर सांगितलेली आहे मी तुम्हाला. मला सांगावं वाटत होतं, मला बोलावं वाटत होतं तुम्हाला, म्हणून ही सगळं सांगितलंय. माझ्यासोबत सत्य घडलेली घटना आणि घडतच आहे अजून पण. आता पूजा करायला आम्ही जाणार आहे, बघू कधी वेळ मिळते तर जाऊन पूजा करून सगळं व्यवस्थित त्याचं त्याचं सगळं करावं लागतंय म्हणे. जी जी असेल ते ती पूजा केल्यानंतर ना शांत होतंय म्हणे. असं असतंय सापाचं, म्हणून मारू नये साप कधीच. नमस्ते मित्रांनो.